विकासासाठी लोकशाही आघाडी, यशवंत आघाडी एकत्र या निवडणुकीला आम्ही सामोरं जातो. या शहराचे मूलभूत प्रश्न सोडवण्याकडे या दोन्ही आघाड्यांचा कल राहील आणि शहरातल्या जनतेचा एकंदर कल, त्यांच्या मनातली भावना या सर्वांचा विचार करून आम्ही सर्व एकत्र आलो आहोत. मी आपल्याला या माध्यमातून खात्री विश्वास देतो, या शहराच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि अतिशय चांगल्या प्रकारचं काम करू अशा प्रकारची खात्री या माध्यमातून आम्ही देतो.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरे जाल?
एक सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे शांततामय सहजीवन आणि या शहरामधला विकासाचा काम या शहरातल्या सर्व जनतेने करावं ही भूमिका. आणि जे पाण्याचा प्रश्न आहे आपल्याला जाणवत नाही पण भविष्यात अडचणी होऊ नये यासाठी प्रयत्न करणे, वाढत्या लोकसंख्येचा स्वच्छतेचा प्रश्न आहे, घनकचऱ्याचा प्रश्न आहे, त्याचबरोबर पार्किंगचा प्रश्न मोठा आहे, असे अनेक प्रश्न आम्ही समोर येणार, कारण अलीकडच्या काळामध्ये वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते.
आताच पत्रकार परिषदेत मी सांगितलं की विकास ही निरंतर चालणारी असलेली प्रक्रिया आहे. आज येणारं दोन हजार छप्पन साल ध्यानात ठेवून फेज टूच्या माध्यमातून मग पाणीपुरवठा असेल, ड्रेनेज असेल, आता पार्किंगचे विषय असतील, शैक्षणिक विषय असतील किंवा या कराड शहरातील व्यापाऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत, आज सर्वार्थानं मूलभूत नागरिक सुविधा असतील, तसेच कराड शहर एक स्वयंपूर्ण शहर बनण्याच्या दृष्टिकोनातून मग सोलर पार्कची आमची कन्सेप्ट आहे, घनकचऱ्याचे प्रश्न आहेत आमचे, स्वच्छ सर्वेक्षण असेल, आज माझी वसुंधरासारख्या या ठिकाणी प्रदूषणाच्या बाबत विषय असतील किंवा नगरपालिकेचं प्रशासन अतिशय योग्य पद्धतीने चालवण्यासाठी ई गव्हर्नन्स असेल आणि हा प्रशासनाचा कारभार ही नगरपालिका जे आता आर्थिकदृष्ट्या तोट्यात असलेली नगरपालिका आज स्वतः स्वावलंबी बनून सक्षमपणे कशा चांगल्या पद्धतीने गावाचा कारभार करेल या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहील.